Cyber Crime च्या बाबतीत बीड जिल्ह्यातून धक्कादायक माहिती समोर आली आहे. चाइल्ड पोर्नोग्राफीचे पाच व्हिडिओ वेगवेगळ्या वेबसाईटवर बीड जिल्ह्यातून अपलोड झाल्याचे समोर आले आहे. महाराष्ट्र Cyber Crime विभागाने ही माहिती बीडच्या सायबर पोलिसांना दिली असून यावरून आता पाच गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या प्रकरणाचा तपास सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक गात यांनी दिली. बीड जिल्ह्यात गेल्या काही काळात धक्कादायक घटना समोर येत आहेत. यात आता आणखी एका प्रकरणाची भर पडली आहे. बीड जिल्ह्यातून Child pornography कंटेंट असलेले पाच व्हिडिओ वेगवेगळ्या वेबसाईटवर अपलोड करण्यात आल्याची धक्कादायक माहिती महाराष्ट्र Cyber Crime विभागाला मिळाली. हा धक्कादायक प्रकार लक्षात आल्यानंतर तात्काळ याबाबतची माहिती बीडच्या सायबर पोलिसांना कळवण्यात आली. त्यानुसार पाच गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या प्रकरणाचा आता तपास सुरू असून यातील काही माहिती हाती आल्यानंतरच या प्रकरणाबाबत स्पष्टता येऊ शकेल, अशी माहिती पोलीस निरीक्षक डी बी गात यांनी दिली. महाराष्ट्र सायबर क्राईमच्या अधिकाऱ्यांना वेगवेगळ्या वेबसाईटवर बीडमधून व्हिडिओ अपलोड करण्यात आल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे आता बीडमधून केवळ व्हिडिओ अपलोड करण्यात आले की यामागे एखादे रॅकेट कार्यरत आहे किंवा केवळ प्रशासनाची दिशाभूल करण्यासाठी बीडमधील लोकेशनचा वापर करण्यात आला आहे, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. याचा शोध आता सायबर विभागाला घ्यावा लागणार आहे. चाइल्ड पोर्नोग्राफ ही मानसिक विकृती आहे. त्या साईडला व्हिजिट करणे, व्हिडिओ तयार करणे, फॉरवर्ड करणे हा गुन्हा आहे. याची माहिती सायबर विभागाकडे असते. या प्रकरणांचा तपास लवकरच लावला जाईल. कोणी अशी व्हिडिओ शेअर करू नये. या प्रकरणामध्ये पाच गुन्हे दाखल झाले असून तपासही करण्यात येत आहे. यातील आरोपी लवकरच निष्पन्न होतील, असे पोलीस अधीक्षक बीड नंदकुमार ठाकूर यांनी म्हटले आहे.